हाय, नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनलवरती नवीन असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवरती प्रँक कॉल पाहता, तर त्या प्रँक कॉलमधला कोण माणूस आहे तर आजपर्यंत तुम्ही कोणत्या फेसमध्ये पाहिला नव्हता, फक्त फोटोत पाहिला होता. तर आज रिअली मला नामदेव बाप्पू भेटायला आलेले आहेत आणि खूप दिवसाची इच्छा होती की नामदेव बाप्पूला भेटायची. कमीत कमी एक दोन वर्ष तरी आपली ओळख झाली असेल, आहे की नाही? 2 वर्षानंतर आज आम्ही भेटलो आणि नामदेव बाप्पूला भेटून म्हणजे इतकं भारी वाटलं ना, खूप भारी वाटलं. आणि नामदेव बाप्पूचा स्वभाव पण इतका छान आहे ना, खूप छान आहे. आणि नामदेव बाप्पू, तुम्हाला आमच्या जेजुरी नगरीमध्ये येऊन किंवा मला भेटून कसं वाटलं?
तर मित्रांनो, खरंच तर म्या एकतर आम्ही सोशल मीडियावरती आमची ओळख झाली, त्यानंतर आम्ही कॉल रेकॉर्डिंग बनवायला लागलो, त्याच्याबद्दल मला पण खूप काही सपोर्ट झाला. आणि बरेच जण असं म्हणत होते की बा ह्या नामदेव बापू संग एवढं कोण बोलतं बा रेकॉर्डिंग करण्यासाठी, तर हीच ती अंजी आणि हाच ते नामदेव बापू, हीच ती आमच्या दोघांची तुम्हाला हसवण्यासाठी जे काही बोलण्याची पद्धत आहे आमची थोडीशी थोडंफार म्हणजे तुमच्यापासून आम्हाला खूप काही प्रेम दिलं तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि हा सांगायचं तात्पर्य एवढंच की मला इतका आनंद झाला आज इथं जेजुरीमध्ये आल्याच नंतर अंजलीला भेटून सनी तर विशेष खोल म्हणजे खतमच झाला, कारण की आयुष्यात असं वाटत नव्हतं बा आपण अंजली भेटू शकतो बा, पण योग लय लवकर आलं आणि खंडरायाच्या आशीर्वादामुळं आमची भेट पण झाली. आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आणि आशीर्वाद हिच्या पण पाठीमागं असू द्या आणि माझ्या पण असू द्या, आणि तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळेच आज आम्ही सोशल मीडियावरती थोडेफार तरी व्हायरल व्हायला लागलो.
आणि हो, असेच व्हिडिओ आम्ही कंटिन्यू टाकणार. तुमचा फक्त आम्हाला सपोर्ट पाहिजे, आमची मेहनत आणि तुमचा सपोर्ट. आणि जरी आमच्या व्हिडिओमधून काही चुकीचं वाटत असेल किंवा बरोबर वाटत असेल, ह्या सुद्धा चुका तुम्ही आम्हाला सांगून द्या, आम्ही त्याच्यातून सुधारण्याचा प्रयत्न करू. पण आमच्या कॉल रेकॉर्ड ह्या कंटिन्यू असणार आहेत. तर आता नामदेव बाप्पूच्या यूट्यूब चॅनलला जरा थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे आता नामदेव बाप्पू दुसरा यूट्यूब चॅनल चालू करणार आहेत लवकरच. तर त्या चॅनलला पण आपण जसं तुम्ही त्यांच्या पहिल्या चॅनलला सपोर्ट केलाय ना, तसं ह्या दुसऱ्या चॅनलला सुद्धा तुम्ही त्यांच्या सपोर्ट करा. आपले कॉल रेकॉर्ड ह्या कंटिन्यू चालूच राहणार आहेत, तुम्ही फक्त साथ द्यायचं काम करा. आणि आपला नामदेव बाप्पू एकदम साधा आणि साधारणतः माणूस, स्वभाव वगैरे खूप छान आहे या. फक्त त्यांना म्हणजे काहीतरी करतात ते, म्हणजे असं की त्याच्यातून काय भेटावं असं नाही, तर फक्त तुमच्यासारखी जीवाभावाची किंवा माझ्यासारखी जीवाभावाची चार माणसं कमवायची आहेत ह्या आयुष्यात आणि ह्या सोशल मीडियावरती येऊन, तर तुम्ही नक्कीच आपल्या नामदेव बापूच्या नवीन चॅनेलला सपोर्ट करा. ओके, चला नमस्कार, बाय बाय. मित्रांनो, हे बघा कोण आहे, हे निवळ चावट आणि चाबरा माणूस आहे. माझ्या घरी येऊन बिस्किट खायला लागला बघा. आणि इकडे यांचे मित्र परिवार आहेत सगळे. इकडे बघा, ह्यांनी सगळ्यांनी बिस्किट वगैरे खाऊन चहा पिऊन मोकळे झाले, तर ह्याला कधी न मिळण्यासारखं हे बिस्किट खातंय बघा इकडं.
निदान खाऊन सनी बाहेर जातो तो इथं तोंडातून खाली काढून राहिली.
पण किती लहान लेकरागत करते खरंच, इतका चावट आणि चाबरा माणूस आहे बघा. हे बाकीचे पाहुण्यांच्या घरी आल्यावर लाजतात तरी, इकडे बघा हे लाजतात, पण हे अजिबात लाजना, अजून दे म्हणते.
हिला भाकरी टाका जीवाराला इन काय केलं आपले दोन चार बिस्किट आणून.
अयो, एवढी इज्जत घालू नको.
खाय
मी म्हणली होती की नाही दादा स्वयंपाक करते म्हणून?
ए,
म्हणली होती की नाही? म्हणली होती का नाही? म्हणली होती का नाही?
ते असल्यावर ओळखला
अरे त्यांना माहिती आहे ना, ते हसून नाही तर त्यांना माहिती आहे ना कशी आहेत ती.
अरे हे पाय, तुला नुसते बिस्किटवर भागविल तर आपण तुला एक सांगतो मी, जगत पुढे गेलो लोक अशी स्वयंपाकाच्या पंक्तीत पंक्ती वाढते आणि तो हे बिस्किटावर भागवून मला.
हा. हा, अजून?
ते बिस्किट जे की 5 रुपयाचं
हा. हा. एवढी बेइज्जत गाऊ नको, गप खाना भाऊ.
निदान पतंजली तरी आणून खाऊ घालत असतो तुझा मला.
आमच्या इकडे पतंजली भेटत नाही. काय असतंय ती पतंजली?
अहो, भेटतं गण सगळं, पण तुला आणायचं फासखंडाला पैसे जादा जाते म्हणून.
हा. आणि मग आता पैसे गेले बेले मग काय, आता पहिल्यांदा आलाय तुम्ही आमच्या घरी म्हणल्यावर ते पाहुण्याने बी पाहुण्यासारखं राहिलं पाहिजे ना.
खाऊ दे ना.
हा, खाऊ दे ना.
नाही, भूक लागली एक तर आणि जे ते बिस्किट
हा, खंडोबाच्या गडावरच्या पायऱ्या चढून चढून भूक लागली ना.
अरे बंदे पटरे गेल्या कामातून काय लंबा गोडी बाबा त्यो पायासारखाच गोडी.
हा ना, कोणता कोणता गड पाहिला?
आधी काटा गड पाहिला ना आधी, आणि तिथून मग काय म्हणे हे ते जवळ, अहो, जवळ म्हणता म्हणता काय केवढा मोठा गडी तो चढून चढून पारलं की हात पायाला गोळे आले म्हणून पळत पळत तो इकडे आलो खायला मी.
हा ना, मग लय दिवसाने यायचं होतं ना अंजली ठोंबरेकडं, मग झाली का आता एकदाची भेट?
काय येऊन काही फायदा नाही भाऊ, हे बिस्किटावर भागवली ना. मला वाटत ते स्वयंपाक पाणी करून खाऊ पिऊ घालून काढून देईन, बिस्किट खायला नाही म्हणून.
तुम्ही थांबत असले तर स्वयंपाक बी करते ना.
नको नको, तू आता कधी स्वयंपाक व्हायचा?
हा, हा. मी तेवढी लय चालाक आहे.
हा, बस झालं, मला नको सांगू. दिलाय भाऊ.